त्यामुळे सुप्रियाताई येऊस तर आणि त्यांची भूमिका काय हे समजूच तर आम्ही सुद्धा सगळे वाट बघत आहोत. सुप्रियाताई आल्यानंतर, कारण साहेबांनी जबाबदारी सुप्रियाताईंवर दिलेली आहे आणि मग सुप्रियाताई जोपर्यंत येत नाहीत आणि याच्याबद्दल स्पष्टपणे बोलत नाहीत,
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत का?
नाही, जसा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे तसा हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. पण एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की आजपर्यंत या बाबतीतली फक्त चर्चा आहे. वरिष्ठ पातळीवर व तसंच सर्व आमदारांना घेऊन पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, जयंत पाटील साहेब असतील, यांनी या बाबतीत आम्हाला कुठेही काही सांगितलेलं नाही. जर आम्हाला कळालं, जर काय होत असेल तर नक्कीच मीडिया समोर येऊन आम्ही या बाबतीत स्पष्टपणे त्या ठिकाणी बोलतो.
याच्यामध्ये आरोप असा होतोय, जयंत पाटील आणि तुम्ही स्वतः दोघं जास्त आग्रही आहात दादांसोबत जाण्यासाठी.
कशासाठी
जयंत पाटील आणि तुम्ही स्वतः दोघं जास्त आग्रही आहात.
असं आपल्याला कुणी सांगितलं? माझा सोशल मीडिया तुम्ही बघा, तुम्ही एखादा सरकारच्या विरोधातला प्रश्न मला विचारा, जर तसं बघितलं तर सगळ्यात जास्त आक्रमक कोण असेल तर तो मी आहे.
दादा, पण गेले 15 दिवसापासून दिसत नाही.
त्यामुळे
दादांसोबत जास्त दिसतं आम्हाला तुम्ही.
गेल्या 8 दिवसापासून ट्विट पण कमी झाले सरकार विरोधात.
हा, तुमचे
कोणाचे? माझे तर सगळ्यात जास्त ट्विट आहे.
कुठे गेले 15 दिवस बघा.
तुलनेने कमी झाले गेल्या 8 दिवसात.
कसं आहे की आपण जर बघितलं गेल्या 8 दिवसामध्ये कदाचित मला असं वाटतं सगळ्यात जास्त ट्विट माझे असतील. एक काम करा, काँग्रेसच्या ट्विट बघा, माझ्या पक्षातल्या ट्विट बघा आणि माझ्या बघा, सगळ्यात जास्त माझ्याच येतील असं मला वाटतं. इव्हन शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षापेक्षा जास्त.
साहेबांना हा प्रश्न विचारला असता बारामतीमध्ये त्यांनी सांगितलं मला आता काही माहित नाही, पण रोहित पवारांना वाटतं का राष्ट्रवादी एकत्र यावं, म्हणजे पवार कुटुंबियांनी अजितदादांनी परत एकदा सोबत घेऊन तुम्ही परत दोघांनी एकत्र यावं, रोहित पवारांना काय वाटतं?
पवार साहेब एवढे अनुभवी व्यक्ती आहेत, ते जर म्हणत असतील तर मला या बाबतीत काय माहीत नाही, तर मी कदाचित म्हणेल या बाबतीत मला काही समजत नाही.
नाही, पण त्यांनी असं मध्यंतरी म्हणलंय की आता जबाबदारी सगळी सुप्रियाताईंवर आहे.
मुद्दा असा आहे,
आणि सुप्रियाताई 5 तारखेपर्यंत देशाच्या बाहेर आहेत. देशासाठी आणि देशाची भूमिका घेण्यासाठी ते या देशाच्या बाहेर विविध देशामध्ये तिथं गेलेले आहेत. त्या परत आल्यानंतर या बाबतीत स्पष्टपणे बोलतील असं मला तरी वाटतं. त्यामुळे सुप्रियाताई येऊस तर आणि त्यांची भूमिका काय हे समजूच तर आम्ही सुद्धा सगळे वाट बघत आहोत.
रोहित पवारांना आवडेल का राष्ट्र म्हणजे दोन्ही अजितदादांसोबत जायला परत?
नाही, एक तर या बाबतीतली चर्चा आमच्या बरोबर झालेली नाही, त्यामुळे याच्याबद्दल आम्हाला काय माहिती आहे हा विषय येतच नाही. सुप्रियाताई आल्यानंतर, कारण साहेबांनी जबाबदारी सुप्रियाताईंवर दिलेली आहे आणि मग सुप्रियाताई जोपर्यंत येत नाहीत आणि याच्याबद्दल स्पष्टपणे बोलत नाहीत तोपर्यंत आम्हाला सुद्धा काही बोलता येणार नाही आणि सांगता येणार नाही.
सगळे बोलत ना, सगळ्यांची मंजूर नाही, ताई निर्णय घेतलाय. साहेब स्वतः बोलले ताईंनी ठराव होता, तुमच्या सगळ्यांची आहे असे सूत्रांची माहिती आहे. तुम्ही तयार कधी तयार करणार त्यांना?
आहे का नाही तुम्ही सांगा.
आता बघा ना, पवार साहेबांच्या मनामध्ये काय हे कोणाला कळत नसतं. पवार साहेब जेव्हा केव्हा एखादा निर्णय घेतात तो अनेक लोकांसाठी चमत्कारिक असतो, नाही तर डोक्याच्या विचाराच्या बाहेरचा असतो. पवार साहेबांनी त्यावेळेस ते स्टेटमेंट केलं, त्यानंतर बरीच त्या बाबतीतली चर्चा झाली. जबाबदारी पुढच्या पिढीवर म्हणजे सुप्रियाताईंवर त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता सुप्रियाताई काय भूमिका घेतात हे आपल्या सर्वांना बघावं लागेल. पण पवार साहेबांची स्टाईल जर आपण बघितली, राजकीय दृष्टिकोनातून एखादा विषय ते जर बोललेत नाही तर त्या बद्दल एखादं वक्तव्य केलं असेल तर होत असताना वेगळंच काहीतरी होत असतं. त्यामुळे येत्या काळामध्ये या बाबतीत काय होतं हे आपल्या सर्वांना बघावं लागेल. पण पवार साहेबांना महाराष्ट्राच्या हिताचा, लोकांच्या हिताचा आज कुठलाही प्रश्न तुम्ही विचारला तर त्यांच्या बाजूने उत्तर मात्र आणि भूमिका हे म्हणजे लोकांच्या बाजूची भूमिका पवार साहेब घेताना आपण सगळेजण नेहमी नेहमी बघतो.
दादा, गेले काही दिवस
पक्षातील किती आमदार पक्षातील दादांसोबत जायला तयार आहेत?
दादा दादा स्वतः साहेबांनी असं मध्यंतरी
कारण सोलापूर जिल्ह्यातले 4 आमदारांनी प्रकट भूमिका जाहीर केली, त्यामुळे
मग असं म्हणावं लागेल, 4 आमदार सोडून बाकीचे आमदार हे आदरणीय पवार साहेबांबरोबर भक्कमपणे आहेत आणि कुठेही भूमिका घेत असताना एक आकडा लागतो. आणि तुम्ही समजून घ्या की या अख्ख्या वातावरणामध्ये जे काय पूर्वी तिथं झालं त्यामुळे परत एकदा कुठला मोठा पक्ष नाहीतर या सत्तेत असणारा छोटा पक्ष अजून कोणाला तरी फोडण्याचा नाहीतर आमदार चोरण्याचा प्रयत्न करेल असं मला तरी वाटत नाही.
दादा दादा
नाही, मग याचा दुसरा अर्थ घ्यायचा का तुम्ही अजितदादांसोबत जायला तुमचा विरोध आहे? याचा दुसरा अर्थ असा घ्यायचा का तुम्ही अजितदादांसोबत जायला तुमचा विरोध आहे आमदार म्हणून?
पवार साहेब जेव्हा बोलत होते तेव्हा पक्षाची जबाबदारी ही सुप्रियाताईंवर टाकलेली आहे. पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेला मी आमदार आहे. आमच्या या देशाच्या कार्याध्यक्षा सुप्रियाताई आहे. जबाबदारी सुप्रियाताईंवर चर्चेची, निर्णयाची, आता आम्हाला सांगण्याची दिल्यामुळे याच्याबद्दल नाही तर याच्या संबंधित कुठलंही एखादं वक्तव्य करणं हे योग्य ठरणार नाही असं माझ्यासारख्याला वाटतं.
4 आमदार
दादा
सोलापूरचे आमदार एकटेच आहेत दादा, आम्ही नाही
संजय गांधी.
दादा, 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 असं वाटत नाही का दादा, पक्षाच्या जबाबदारीपेक्षा देशाची जबाबदारी मोदी साहेबांनी ताईंवर जास्त टाकली?
सोलापूरचे आमदार तुमचे आहेत. हो, आंतरराष्ट्रीय पातळीवर.
तुम्ही जर बघितलं तर अनेक पक्षांच्या प्रमुखांवरती जबाबदारी टाकलेली आहे.
कुठल्या?
जसं की वेस्ट बेंगॉलमध्ये ममता बॅनर्जींचा जो पक्ष आहे तो मोदी साहेबांच्या विरोधात सुद्धा आक्रमक पद्धतीने बोलतो. काल परवा मोदी साहेब हे वेस्ट बेंगॉलमध्ये असताना तिथे आपल्या त्या तृणमूल काँग्रेस पक्षाच्या ज्या प्रमुख आहेत बॅनर्जी ताई, त्यांनी मोदी साहेबांच्या विरोधात वक्तव्य केलं. त्यांच्याच त्या पक्षाचे जे नेते आहेत, अभिषेक, हे भारताच्या बाहेर भारताची